निलेश भाऊ, आपण दीपनगर औष्णिक केंद्राचे संबंधित अधिकारी यांना जनतेच्या हितार्थ निवेदन सादर केलेले आहे. त्या निवेदनात काय म्हटलं आहे?
जय महाराष्ट्र. आज आम्ही भुसावळ तालुक्यातील दीपनगर औष्णिक विद्युत केंद्रामध्ये जे प्रकल्पग्रस्त गावं गेले आहेत की ज्यांच्या शेती ज्या गावांना खेडेगावांमधील शेतकऱ्यांच्या शेती या प्रकल्पामध्ये गेलेल्या आहेत, अशा शेतकरी बांधवांच्या हितार्थ आम्ही काल चीफ एक्झिक्युटिव्ह साहेब भदाणे यांच्याशी चर्चा केली व त्यांना एक अल्टिमेटम निवेदन दिलेलं आहे.
अल्टिमेटम कसं दिलं आहे?
जेव्हापासून औष्णिक विद्युत केंद्र सुरू झालेलं आहे, स्थापन झालेलं आहे, त्यावेळेस ज्या शेत्या ॲक्वायर केल्या गेल्या आहेत त्या शेतकरी बांधवांना लेखी स्वरूपात सरकारकडून न्याय आहे की बुवा एका व्यक्तीला नोकरीत सामावून घेण्यात येईल व त्या अनुषंगाने आजपर्यंतही प्रकल्पग्रस्त बाधितांना नोकरीमध्ये सामावून घेतलं गेलेलं नाही आहे आणि प्रशासन नुसते टाळाटाळ करत आहे आणि जे ठेकेदारी पद्धत आहे त्याच्यातही सामावून घेण्यास हे असमर्थ आहेत. कारण ठेकेदार त्यांची मनमानी कारभार चालू आहे. ठेकेदारांनी सगळे परप्रांतीय लोकांना इथे जास्त प्रमाणामध्ये भरती करून घेतलेलं आहे. त्याच उद्देशाने आम्ही काल एक निवेदन सी साहेबांना दिलं आहे. 6 दिवसाचा त्याच्यामध्ये आम्ही इशारा दिलेला आहे की बुवा जर 6 दिवसामध्ये या प्रकल्पग्रस्त गावांमधील प्रकल्पग्रस्त बांधवांना जर कर्तव्यावर सामावून नाही घेतलं तर आम्ही 6व्या दिवशी आमचे आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने व आमचे शिवसेना नेते संजयजी राऊत साहेब, जळगाव जिल्हा संपर्क प्रमुख संजयजी सावंत साहेब, सहसंपर्क प्रमुख विजयजी परब साहेब, जिल्हा प्रमुख दीपक सिंग राजपूत साहेब, जिल्हा संघटक गजानन भाऊ मालपुरे, तसेच भुसावळ विधानसभा संपर्क प्रमुख संजयजी गोवेकर साहेब यांच्या मार्गदर्शनात आम्ही या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना सोबत घेऊन एक मोठं तीव्र स्वरूपाचं आंदोलन दीपनगर सी साहेबांच्या दालनासमोर उभे करू व पुढे यांना नोकरी जर नाही मिळत असेल आणि जर का काही अवचित प्रकार या ठिकाणी जर घडला या आंदोलनादरम्यान तर याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील, अशा आशयाचे आम्ही त्यांना पत्रक देऊन आलेलो आहे. आणि येत्या सोमवार मंगळवारपर्यंत आम्ही यांची वाट बघू आणि सोमवार किंवा मंगळवारी आम्ही सर्व नेत्यांशी चर्चा करून आम्ही आंदोलनाची दिशा ठरवणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.